तारखेला साधारण दोनच्या सुमारास एक व्यक्ती पोलीस स्टेशनला त्यांनी माहिती दिली की गोळ गणपती आहे गोळ गणपती म्हणजे जो पाईपलाईन रोड आहे आपला त्या मंदिरापाशी एका महिलेची अर्धनग्न बॉडी पडलेली आहे त्याच्या माहितीच्या आधारावर मग आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तिकडे गेले त्यांनी खात्री केली ते स्त्री स्थिती आढळली अर्धनग्न अवस्थेत होती आणि ती अनोळखी होती तर पहिलं आमचं आमच्या पुढे आव्हान होतं की तिची ओळख पटून तर त्या दृष्टीने काम सुरू केल्यानंतर आय पोलीस स्टेशन नवी मुंबईमध्ये आहे तिथं ती एक मिसिंग दाखल होतं हो दा तर त्या मिसिंगच्या आधारावर मग खात्री केली तिचा नवराही आला होता आणि त्या महिलेचं नाव अक्षरा माथरे वय तीस वर्ष आहे असं निष्पन्न झालं आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आमच्या त्या माहितीच्या आधारावर तपास सुरू झाला तर गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण करून माहिती घेतली असता शनिवारी सकाळी ती साडे दहा दहाच्या दरम्यान दा, तिथं आलेली आम्हाला लक्षात आलं आणि दिवसभर ती तिथनं तिथंच भर होती त्यानंतर ती काही खाली आलेली नाही त्यामुळं त्या मंदिरामध्ये जे काम करतात त्यांच्यावर संशय बळावला आमच्या डीबीच्या टीमनी त्यांना ताब्यात घेतल्या आणि ट्रॉकेट केल्यानंतर त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे तर याच्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे ही जी मृत महिला होती त्यानंतर जे तपास झाला त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की मृत महिला घरामध्ये काहीतरी घरगुती वाद झाल्यामुळे घरातून निघून आली होती आणि या मंदिरामध्ये गेली होती शनिवारी ती दिवसभर तिथंच थांबली होती आणि हे जे आरोपी लोक आहेत त्यांनीच त्यांना तिला जेवण दिलं होतं सकाळी पण आणि संध्याकाळी रविवारी रात्री बारा इथच्या दरम्यान त्यांनी तिला चहा दिला आणि चहामध्ये तिला मुंबईचं औषध टाकलं गुंगीचं औषध म्हणजे मांगेचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर मग ती तिच्यावर त्यांनी आळीपाळीने तिच्याबरोबर संभोग केलेला आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस ती श्तीत आली त्यावेळेस ते काय झालं त्यावेळेस कळालं त्यावेळेस तिने मोठा प्रतिकार केला आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना तिला गळा होऊन आणि डोक्यात दगड मारून मारलेलं आहे तसंच लाजा मुच्याही तिला मारल्या चाराने चार ते पाचच्या दरम्यान ही घटना घडली रविवारी पहाटे रविवारी दिवसभर जीवार त्यांनीच त्या मंदिराजवळ जी एक खोली आहे तिथंच तिची बॉडी ठेवलेली होती आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे जवळजवळ चोवीस तासानंतर तिने पहाटे पाचच्या दरम्यान ती बॉडी जो मंदिराच्या इथं खड्डा आहे खाली तिथं नेऊन टाकली आहे तर जो व्यक्ती आम्हाला कवर दिला तो त्याच्या मिसेसह मंदिरामध्ये दर्शनासाठी गेला होता त्यावेळेस त्याला ते निदर्शनास आले आणि त्यानंतर आम्ही तीन पथकं तयार केली होती तपासासाठी मलिक साहेबांचं एक पथक होतं संकेत शिंदे आणि महेश गाड यांच्या आधिपत्याखाली तीन पथकं करून तपास केला तपासात पहिल्यांदा आम्ही त्या बॉडीची ओळख पटवली आणि त्याच्यानंतर इंट्रॉगेशन करून तांत्रिक पुरावे गोळा करून मी तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आरोपींनी गुन्ह्याची कपुटी दिली तर ते तीन आरोपींची नावं आहेत श्यामसुंदर शर्मा संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे तर हे तीन हा श्यामकुमार शर्मा आहे तो राजस्थानचा आहे आणि मिश्रा आणि पांडे हे यू पीचे आहेत त्या मंदिराचा जो म्हणजे नेहमी जो पूजा पाठ जो करतो तो बालकदास महाराज हा इतरही त्याचे मंदिर आहे तिथं तो जात जाताच राजेमध्ये तर याला तिकडे जायचं होतं म्हणून दो या दोघांना त्यांनी युपीवरून बोलवलं होतं आणि तिथे जवळजवळ पाच तारखेपासून तिथं राहतो त्यांनी त्या राखीत हा प्रकार केलेला आहे हा जो तपास केलेला आहे तो त्याच्यामध्ये माननीय ए सी पी साहेब आशुतोष टोबरे साहेब सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण साहेब अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख साहेब तर उत्तम कोळीकर ए सी पी साहेब आणि सिनियर पी आय संदीपान साहेब यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि तपासात महत्त्वपूर्ण भूमिका बजवलेली आहे आमच्या हो तीन पथकाचे जे प्रमुख आहेत महेश काळे अब्दुल मलिक आणि संकेत शिंदे या अधिकारी आहेत तसेच हवालदार वसावे राठोड पवार पाटील आवाड पोलीस नाईक गोराडे खाडे सोनावणे आणि माळी यांनी या तपासात तपास करून हा गुन्हा गुरु घेतला सर या गो गोशाळेमध्ये कोणी ट्रस्टी वगैरे आहे का याच्यामध्ये ते तपास चालू आहे आणि ह्यांची पार्श्वभूमी काय सर श्यामसुंदर आणि पार्श्वभूमी